आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. मिरजेत हजरत ख्वाजा शमना मिरासाहेब यांच्या उरसाच्या तारखेत कोणताही बदल नाही, अफवांवर विश्वास ठेवू नये, दर्गा खादिम जमातचे अजगर शरीक मसलत यांचे आवाहन. मिरज शहरातील संपूर्ण महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब दर्ग्याचा उरूस नियोजित तारखेनुसारच पार पडणार असून उर्साच्या कार्यक्रमात कोणताही बदल करण्यात आलेला नाही, अशी स्पष्ट माहिती दर्गा खादिम जमातच्या वतीने देण्यात आली आहे. दर्गा खादिम जमातचे प्रतिनिधी अजगर शरीक मसलत यांनी भाविकांना आवाहन करत सांगितले की उर्साच्या तारखांबाबत सोशल मीडियावर किंवा अन्य माध्यमातून पसरवल्या जाणाऱ्या कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. दर्ग्याचा उरूस दिनांक चौदा जानेवारीपासून सुरू होणार असून दिनांक तेरा जानेवारी रोजी रात्री दहा वाजता गंधरात्र विधी पार पडणार आहे. दिनांक चौदा जानेवारी रोजी पहाटे चर्मकार समाजाचा मानाचा गलेप अर्पण करण्यात येणार आहे. याच दिवशी रात्री दर्गा खादिम जमातीतर्फे कवालीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. दिनांक पंधरा जानेवारी रोजी सकाळी सहा वाजता शासनाचा गलेप गंधलेप विधी होणार असून त्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात येणार आहे. तसेच अब्दुल करीम खां साहेब यांच्या शिष्याकडून चिंचेच्या झाडाखाली पारंपरिक ऐतिहासिक संगीत वादनाचा कार्यक्रम सादर केला जाणार आहे. हे सर्व धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम नियोजित वेळापत्रकानुसारच पार पडणार असून कोणताही बदल नाही, असे दर्गा प्रशासनाने स्पष्ट केले आहे. यावेळी दर्ग्याचे मुतवल्ली शरीक मसलत, मुशरीफ व दर्गा खादिम जमातचे सर्व प्रमुख पुजारी उपस्थित होते. भाविकांनी शांतता राखून श्रद्धा व संयमाने उर्सात सहभागी व्हावे, असे आवाहनही करण्यात आले आहे. आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनल. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार, मी असगर शरीक मसलत, हजरत ख्वाजा शमना मीरा दर्गा खादिम पुजारी. या ठिकाणी जनतेच्या माहितीसाठी आज ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. हजरत ख्वाजा शमना मीरा साहेबांचा सहाशे एकावन्न उरूस हा तेरा तारखेपासून चालू होणार आहे आणि उरुसाचा मुख्य दिवस जो आहे ते चौदा जानेवारी आहे आणि पंधरा तारखेला गंधलेपचा कार्यक्रम होणार आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी उरूस जे आहे आमच्या उर्दू तारखेप्रमाणे साजरा करण्यात येणार आहे. काही लोकांची गैरसमज झालेली आहे की या ठिकाणी निवडणुका चालू आहेत किंवा आचारसंहिता चालू आहे, त्यामुळे उरूस पुढे ढकलला का अशी जी चर्चा चालू आहे ते सात साफ साफ खोटी आहेत. वास्तविक उरूसचे जे कार्यक्रम आहेत, तेरा तारखेला संदलचे मटके म्हणजे गंधरात, चौदा तारखेला सकाळी मानाचा गलेप अर्पण करून या ठिकाणी उरुसाला सुरुवात होणार आहे आणि उरुसाचा मुख्य दिवस हा चौदा जानेवारीच आहे आणि पंधरा तारखेला सकाळी नऊ वाजता गंधलेपचा कार्यक्रम होणार आहे आणि त्याच्या अगोदर महाराष्ट्र शासनाचा गलेपसुद्धा या ठिकाणी अर्पण करण्यात येणार आहे. पंधरा तारखेला चार वाजता दर्गा पटांगणामध्ये कुस्त्यांचं मैदान होणार असून पंधरा तारखे रात्रीपासून अब्दुल अब्दुल करीम खान साहेब यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने संगीताचा कार्यक्रम जो आहे पंधरा, सोळा आणि सतरा असे तीन दिवस साजरा करण्यात येणार आहे येणार आहे. उरुसामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल झाला नसून फक्त या उरुसामध्ये जे लागणारे दुकान आहेत, खेळणी पाळणी हे जे दुकान आहेत ते दुकानं जी आहेत सोळा तारखेला मतमोजणी झाल्यानंतर रात्री सोळा तारखेला रात्रीपासून दुकानं लागायला चालू होणार असून सतरा तारखेपासून या ठिकाणी दुकानंसुद्धा लागणार आहेत. तरी भाविकांनी या उरुसाच्या कार्यक्रमाची सर्व माहिती व नोंद घ्यावी अशी मी दर्गा खादिम जमाततर्फे आपल्या सर्वांना विनंती करतो.